एखाद्या व्यक्तीला कायदेशीर नोटीस पाठवून त्याचे हक्क, हितसंबंध, विशेषतः वारसाहक्क संपुष्टात येऊ शकतो का, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण मध्यंतरी माझ्याकडे काही अशी प्रकरणं आली की त्यात एखाद्या कुटुंबाच्या एखाद्या सदस्याला आपल्या मनाप्रमाणे वागला नाही म्हणून तुला आता या कुटुंबातनं बेदखल केलेलं आहे किंवा तुला संपत्तीतनं बेदखल केलेलं आहे, अशा स्वरूपाच्या कायदेशीर नोटीस, म्हणजे त्यासुद्धा वकिलांनी पाठवलेल्या होत्या. एवढंच नव्हे तर त्याच्यावर आधारित दावे सुद्धा दाखल केलेले होते. आता कायद्याच्या दृष्टिकोनातून याचा विचार करण्यापूर्वी आपण साध्या तर्काने याचा विचार करूया. आता कोणतीही व्यक्ती कोणते अधिकार देऊ शकते किंवा काढून घेऊ शकते, तर जे अधिकार देणं किंवा काढून घेणं हे त्या व्यक्तीच्या हातात असतं. म्हणजे एखाद्या गोष्टीवर तुमचं शंभर टक्के स्वामित्व असेल, शंभर टक्के अनिर्बंध सत्ता असेल, तर त्याच्याबद्दल कोणालाही काही अधिकार देणं किंवा त्याच्याकडनं काढून घेणं हे आपल्या हातात असतं. पण जे अधिकार देणंच आपल्या हातात नाहीये, साहजिकपणे ते अधिकार काढून घेणं सुद्धा आपल्या हातात असू शकत नाही. म्हणून कायद्याच्या दृष्टिकोनातून याचा जर आता विचार करायचा झाला तर एखाद्या माणसाची स्वकष्टार्जित मालमत्ता असेल तर ती स्वकष्टार्जित मालमत्ता कोणाला मिळावी, कोणाला मिळू नये, आपल्या हयातीत त्याचं काय व्हावं, आपल्या हयातीनंतर त्याचं काय व्हावं, याचा संपूर्ण निर्णय करण्याचं स्वातंत्र्य आणि अधिकार त्या व्यक्तीला आहेत. साहजिकच स्वकष्टार्जित मालमत्तेचा मालक कोणालाही ती मालमत्ता देऊ शकतो किंवा कोणालाही त्या मालमत्तेमधनं त्याचा हिस्सा नाकारू शकतो. अर्थात तसं बघायला गेलं तर स्वकष्टार्जित मालमत्तेमध्ये मुळात तो मालक सोडून कोणाचा हिस्सा असा नसतोच. पण माझ्या पश्चात सुद्धा मी अमुक माणसाला यातलं काहीही देणार नाही अशी तजवीज तो करू शकतो आणि ती कायदेशीर चौकटीत अतिशय चपखलपणे बसते, वैध ठरते. याच्या विरोधात जेव्हा आपण वारसा हक्कांचा विचार करतो तर वारसा हक्क एखाद्या व्यक्तीला कसे प्राप्त होतात, तर जेव्हा कोणतीही व्यक्ती एखाद्या कुटुंबात जन्माला येते त्या जन्माबरोबरच त्या कुटुंबाची जी काही एकत्रित वडिलोपार्जित मालमत्ता असेल त्या मालमत्तेमध्ये त्या जन्मलेल्या अपत्याला स्वतंत्र अविभाजित समान हक्क आपोआप प्राप्त होतात. म्हणजे वडिलोपार्जित मालमत्तेमधले समान अविभाजित हक्क हे प्रत्येकाचे जन्मसिद्ध हक्क आहेत असं म्हटलं तरी ते वावगं होणार नाही. आता हे जे जन्मसिद्ध हक्क असतात ते ना कोणी तुम्हाला देऊ शकतं ना कोणी तुमच्याकडनं काढून घेऊ शकतं, कारण कोणती व्यक्ती कोणत्या कुटुंबात जन्माला येते हे कोणाच्याही हातात नाही. साहजिकच ज्या क्षणी एखादी व्यक्ती एखाद्या कुटुंबात जन्माला आली त्याच जन्माबरोबर त्या व्यक्तीला त्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क हितसंबंध प्राप्त होतातच. आणि जोवर ती व्यक्ती स्वतःहून असे हक्क किंवा हितसंबंध सोडत नाही <clears throat> किंवा अगदीच अपवादात्मक जर विचार करायचा झाला तर अशी एखादी व्यक्ती दुसऱ्या कुटुंबात दत्तक जात नाही तोवर त्या व्यक्तीचे हक्क आणि हितसंबंध कोणालाही नाकारता येणार नाहीत किंवा अशी कायदेशीर नोटीस पाठवून तुझे हक्क हितसंबंध संपले असं कोणीही कोणालाही म्हणू शकणार नाही आणि ते म्हटलं तरी ते कायद्याच्या चौकटीत बसणार नाही, ते वैध ठरणार नाही. आता अशी उदाहरणं घडायचं कारण आपल्या सगळ्यांना बऱ्याचशी कारणं बरीचशी आपल्याला माहिती आहे. कुटुंबातला एखादा सदस्य जेव्हा तुमच्या मनाविरोधात काहीतरी करतो, मग तो उद्योग व्यवसाय असेल, लग्न संबंध असेल, आंतरजातीय आंतरधर्मीय या बाबी आपल्याकडे अजूनही फार गंभीर आहेत. तर जेव्हा अशा कोणत्या गोष्टी केल्या जातात तेव्हा मागची पिढी त्यांच्यावर संतापते आणि त्यांना धडा शिकवण्याकरता म्हणून किंवा त्यांचा बदला घेण्याकरता म्हणून अशा काहीतरी कारवाया करता करण्यात येतात. पण जेव्हा एखाद्या वकिलाकडे एखादा माणूस जातो आणि म्हणतो की माझ्या मुलांनी किंवा माझ्या मुलांनी अमुक अमुक गोष्ट केली आहे, ती मला काही मान्य नाहीये, म्हणून तिला आमच्या वडिलोपार्जित मालमत्तेतनं बेदखल मला करायचं आहे, तेव्हाच खरं म्हणजे वकिलांनी प्रामाणिकपणे आणि प्रांजळपणे सांगितलं पाहिजे की वडिलोपार्जित मालमत्तेमधला हक्क हा काही तुम्ही त्या व्यक्तीला दिलेला नाही, साहजिकच तुम्हाला तो हक्क काढून सुद्धा घेता येणार नाही. केवळ ती व्यक्ती तुमच्या मनाप्रमाणे वागत नाहीये, किंबहुना सरळ सरळ तुमच्या मनाविरोधात वागते, हे सत्य जरी असलं, हे वास्तव जरी असलं तरी केवळ त्याच कारणामुळे त्या व्यक्तीला वारसा हक्क नाकारण्याची किंवा त्याचे वारसा हक्क काढून घेण्याची कोणतीही तरतूद किमान सध्या तरी अस्तित्वात नाहीये. पण दुर्दैवाने आपल्याकडे ज्या सगळ्या प्रकारच्या दुकानदाऱ्या चालतात त्या दुकानदारीचंच एक फलित म्हणून अशा नोटिसेस पाठवण्यात येतात. तर मला हे अतिशय गंभीरपूर्वक सगळ्यांना सांगावंसं वाटतं की मगाशी आपण जी चर्चा केली त्याचा जर गोषवारा लक्षात घेतला तर जे हक्क आपण दिले नाही ते आपल्याला काढून घेता येणार नाही. वारसा हक्क हा प्रत्येक व्यक्तीचा जन्मसिद्ध हक्क आहे, तो कोणी कोणाला दिलेला नसतो, साहजिकच तो कोणी कोणाचा काढून सुद्धा घेऊ शकत नाही. म्हणून कुटुंबातील एखादी व्यक्ती तुमच्या मनाप्रमाणे वागत नसेल, तुमच्या मनाविरोधात वागत असेल म्हणून तुम्ही त्याला वडिलोपार्जित मालमत्तेतनं बेदखल करू शकत नाही. तुम्ही तशी कायदेशीर नोटीस जरी पाठवली तरी त्याला विशेष काही अर्थ नाहीये. तुम्ही तसा दावा जरी दाखल केला तरी त्याच्यामध्ये यश येण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. म्हणून माझं सगळ्यांना असं सांगणं आहे, विशेषतः वकिलांना सुद्धा माझं असं सांगणं आहे की जेव्हा पक्षकार तुमच्याकडे असं काही घेऊन येतात तेव्हा केवळ आपला व्यवसाय चालावा किंवा आपल्याला नोटिसीची फी मिळावी या उद्देशाने किंवा त्या हेतूने अशा नोटिसेस कृपया पाठवू नका. कारण कल्पना करा, जेव्हा एखाद्या वकिलाची अशी नोटीस दुसऱ्या पक्षकाराकडे जाते आणि ती त्याच्याकडनं दुसऱ्या वकिलाकडे जाते, ज्या वकिलाला कायद्याचं अगदी मूलभूत ज्ञान आहे त्याच्या नजरेत तुम्ही स्वतःचं हसं करून घेत असता. जेव्हा मी अशा दोन चार नोटिसेस पाहिल्या तेव्हा मला त्या म्हणजे त्या वकिलांचं माझ्या नजरेत एकदमच मूल्य काही उरलं नाही ना. म्हणजे एक तर तुम्हाला कळत नाहीये म्हणा, किंवा तुम्हाला कळतंय पण तुम्हाला व्यवसाय करायचा आहे म्हणून तुम्ही अशा गोष्टी करताय. आणि या दोन्ही गोष्टी या वाईटच आहेत. तुमचं एकंदर जो काही नावलौकिक आहे त्याला बट्टा लावणाऱ्याच आहेत. पक्षकारांबद्दल बोलायचं झालं तर पक्षकारांनी सुद्धा हे लक्षात ठेवावं की केवळ नोटीस पाठवली किंवा केवळ तुम्ही काहीतरी पत्रापत्री केली, कागदी घोडे नाचवले म्हणून गोष्टी होत नाहीत. ज्या गोष्टी कायदेशीर चौकटीत बसत नाही, ज्या गोष्टींना कायदेशीर तरतुदीचा आधार नाही, अशा गोष्टी कोणत्याही प्रकारे केलेल्या असल्या तरी त्या कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाहीत. म्हणून अशा गोष्टी करताना पक्षकार आणि वकील या दोघांनीही आधी तर्काचा, त्याच्यानंतर कायद्याचा विचार करावा आणि कायदेशीर चौकटीत आपलं प्रकरण जर बसत नसेल तर केवळ आपल्याला मानसिक त्रास होतो म्हणून किंवा एखादी व्यक्ती आपल्या विरोधात वागते म्हणून काहीतरी करू नका. कारण कसं आहे, ते केल्याचा काहीच उपयोग नाही झाला याचा होणारा मानसिक त्रास हा कितीतरी पटीने अधिक असेल. म्हणून सध्या जो तुम्हाला त्रास होतोय तेवढ्यावरच थांबा, त्याच्याबद्दल आपण काहीच करू शकत नाही हे मान्य करा. कारण काहीतरी करायचा प्रयत्न कराल, त्यात अपयश येईल तर त्याचा मानसिक त्रास हा याच्यापेक्षा कितीतरी अधिक असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.